रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, प्रत्येकाला चार तारखेच्या निकालाची उत्सुकता लागलेली आहे, प्रत्येकजण त्यावर लक्ष ठेवून आहे. परंतु मित्रांनो, हे होत असताना अनेक गोष्टींची चर्चा होणं अपेक्षित आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकजण प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष या प्रक्रियेमध्ये सामील असतो. प्रत्येकजण कोणाला असं वाटतं की आपल्या जातीचा उमेदवार निवडून आला पाहिजे, कोणाला वाटतं आपल्या विचारांचा उमेदवार निवडून आला पाहिजे, कोणाला वाटतं आपल्या धर्माचा माणूस निवडून आला पाहिजे. अशी वेगवेगळी अपेक्षा ठेवून मित्रांनो प्रत्येकजण या निकालाकडे पाहत आहे. आणि मागच्या शेवटच्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यापासूनच पार सातव्या टप्प्यापर्यंत निवडणूक जी बदलत गेली आणि ती निवडणूक पूर्णपणे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये गेली. जरी सुद्धा त्यामध्ये काँग्रेसचं, ठाकरेंचं, शरद पवारांचं कसलंही योगदान जरी नसलं, ही निवडणूक प्रत्यक्षामध्ये लोकांनी हातामध्ये घेतली आणि लोकांचे मुद्दे या पक्षांनी उचलले आणि त्यांना भरभरून प्रतिसाद मिळाला. तरी सुद्धा मित्रांनो, ज्या पद्धतीची यंत्रणा भारतीय जनता पार्टीची आहे, ज्या पद्धतीने ते सोशल मीडियावर वेगवेगळ्या माध्यमावर वातावरण तयार करतात, ती यंत्रणा इतर पक्षांकडे कुठेही दिसत नाही. भारतीय जनता पार्टीच्या तुलनेमध्ये इतर पक्ष खूप कमी पडत आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये इतकं प्रचंड वातावरण असताना सुद्धा त्याचं रूपांतर मतदानामध्ये करण्यामध्ये विरोधी पक्ष फेल झालेले आहेत. जर जी लाट भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये आहे होती, तिचं रूपांतर जर पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये जर मतदानामध्ये जर झालं असतं तर मित्रांनो भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झाला असता. आता अनेक जण याचं क्रेडिट घ्यायला पुढे येतील, उद्धव ठाकरे येतील, शरद पवार येतील, परंतु ही निवडणूक केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टीच्या मागच्या दहा वर्षामध्ये जे त्यांचा जो नाकर्तेपणा आहे त्याचा हा परिपाक म्हणजे ही निवडणूक आहे मित्रांनो. आणि त्यांच्या या नाकर्तेपणाला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिल्यांदा उघड करण्याचं काम केलं संविधान सभा घेऊन माननीय prakash ambedkar साहेबांनी. आणि त्यानंतर मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे काही राजकीय नव्हतं किंवा सरकारच्या विरोधामध्ये नव्हतं किंवा भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये नव्हतं किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार पडावं म्हणून नव्हतं. मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे केवळ आणि केवळ आरक्षणासाठी होतं. ते सुद्धा मराठ्यांचं जे हक्काचं पन्नास टक्केच्या आतमध्ये ओबीसी जे आरक्षण आहे त्यासाठी मनोज जरांगे पाटलांचं आरक्षण होतं. परंतु अनेक बांधवांना मनोज जरांगे पाटलांची ही भूमिका समजत नाही. त्यामुळे मित्रांनो महाराष्ट्रामध्ये थोडाफार काही जिल्ह्यामध्ये मराठा आणि ओबीसी असा संघर्ष पाहायला भेटला. परंतु ओबीसी बांधव ही गोष्ट लक्षात ठेवत नाहीत, कारण आरक्षणानुसार ज्या पद्धतीने आरक्षण दिलेलं आहे त्यानुसार ओबीसी समाज हा चौसष्ट टक्के आहे. नीट लक्षात ठेवा, आकडा चौसष्ट टक्के, सिक्स्टी फोर. आता एस सी एस टी बावीस टक्के आहे, हे सरकारी आकडे आहेत, म्हणजे शहाऐंशी टक्के झाले. चौसष्ट प्लस बावीस बरोबर शहाऐंशी टक्के.
विना आरक्षित मुस्लिम जो आहे तो दहा टक्के आहे म्हणजे शहाण्णव टक्के आणि ब्राह्मण, जैन, लिंगायत इतर जे आहेत ते चार टक्के म्हणजे शंभर टक्के लोकसंख्या पूर्ण होते. मग मराठा समाज महाराष्ट्रामध्ये कुठं आहे? त्याला दहा टक्के मुस्लिमामध्ये टाकता येईल का? किंवा त्याला शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब्समध्ये टाकता येईल का? किंवा त्याला ब्राह्मण जैन बनवता येईल का? नाही बनवता येणार. म्हणजे मराठा समाज हा या चौसष्ट टक्केच्या आतमध्येच आहे. लोकसंख्या गणित तर शंभर टक्केच्या पुढे जाऊ शकत नाही, याचा विचार प्रत्येकाने करणं गरजेचं आहे. त्यामुळे मराठा आरक्षणाची मराठ्यांची जी मागणी आहे पन्नास टक्केच्या आतील ती अत्यंत योग्य आहे, सरकारी आकडेवारीला धरून आहे आणि जगातील कोणतीच ताकद हे नाकारू शकत नाही. मित्रांनो, या अनुषंगाने मराठा समाजाची मागणी असताना परंतु मराठा समाजाची ही मागणी सरकार कसल्याही पद्धतीने मान्य करणार नाहीत. ज्यांच्या नोंदी आहेत त्यांना आरक्षण मिळालं, पण ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांचं काय? समजा उदाहरणार्थ बीडमध्ये ब्याऐंशी हजार लोकांना कुणबी प्रमाणपत्र मिळालं, मग उर्वरित जो समाज आहे त्यांचे जे भाऊ आहेत, मामा आहेत, आत्या आहेत, कोणी आहेत, पाहुणे आहेत, रावळे आहेत, ते लोक मग कोणत्या जातीचे आहेत याची व्याख्या नेमकं सरकार काय करणार आहे? या सर्व गोष्टींचा विचार सरकारने करणं गरजेचं आहे. आणि त्याचा परिपाक म्हणून एक मनोज जरांगे पाटलांचा एक इफेक्ट तयार झाला आणि मराठवाड्यातील आठही जागावर त्याचा पूर्णपणे प्रभाव आहे. म्हणजे माननीय prakash ambedkar साहेबांचा उद्देश तर वेगळा होता, ते राजकारणामध्ये सक्रिय आहेत, पहिल्यापासून आहेत, त्यामुळे त्यांचा इफेक्ट तर दिसणं साहजिक आहे. परंतु मनोज जरांगे पाटील हे राजकारणामध्ये नव्हते तरी सुद्धा त्यांचा इफेक्ट इतका मोठा पडलेला आहे, त्याचा सुद्धा या येणाऱ्या विधानसभेमध्ये विचार करणं गरजेचं आहे प्रत्येकाने. आणि जर येणाऱ्या काळामध्ये मनोज जरांगे पाटलांना जरी विधानसभा लढवायची असली, आपलं सरकार जर स्थापित करायचं असेल आणि वंचित बहुजन आघाडीसाठी सुद्धा ही एक नामी संधी आहे आणि दोघांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. केवळ एकटे मनोज जरांगे पाटील सत्ता स्थापन करू शकत नाहीत. एकटे मनोज जरांगे पाटील चाळीस पन्नास आमदार निवडून आणतील आणि वंचित बहुजन आघाडी सुद्धा दहा वीस आमदार निवडून आणू शकतील, परंतु सत्ता स्थापन करू शकणार नाहीत. त्यामुळे हे दोघं जर एकत्र आले, त्यांच्यासोबत जेवढ्या काही इतर ओबीसी घटक येतील, मुस्लिम येतील, या सर्वांनी मिळून जर ठरवलं तर दोनशे पेक्षा जास्त आमदार निवडून अगदी सहज येतील. याचा विचार आता येणाऱ्या काळामध्ये करणं गरजेचं आहे. त्यामुळे लोकसभेला जो इफेक्ट दिसला, जो पॅटर्न दिसला, तो पॅटर्न हा संविधान पॅटर्न आहे, मनोज जरांगे पाटील पॅटर्न आहे आणि त्या पॅटर्नचं लोन संपूर्ण देशामध्ये पसरलेलं आहे आणि हे वास्तव आहे, हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगाने भविष्याची आखणी करणं गरजेचं आहे. रामकृष्णहरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.